जसं की आबा म्हटलं की सुरुवातीला तुमची त्यांची गाडी पण पळाली आहे ना, त्या आठवणीबद्दल काय सांगाल?
ती गाडी काय लय बऱ्या पळाली, जिथं जिथं चण्या लक्ष पडेल तिथं एक नंबर काय सोडला नाही पाहिला.
हा. हम्म.
मग शर्यत असो किंवा अड्डा असो, शिर्तीला तरी लयच फरक टाकायची गाडी.
हम्म.
का तर चण्या बाहेरनं पळत होता, आपला लय बैल आतनं पळत होता.
हा.
आणि आपण स्वतः ड्रायव्हर असल्यामुळं जेवढं जास्त जास्त अंतर पडेल तेवढं मी पाडायचो अंतर.
नमस्कार. या ठिकाणी सप्तहिंदकेसरी मोठा लक्ष्याला भेटण्यासाठी या बैलगाडी क्षेत्रातील एक जुने जाणते व्यक्तिमत्व, त्याचबरोबर हिंद केसरी चण्या बैलाचे मालक DK धाबा इस्लामपूर आबा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि आता आपण आबांशी 2 मिनिटं बोलणार आहे.
आबा नमस्कार.
नमस्कार.
आबा, लक्षाला तुम्ही जवळून पाहिलं आहे की नाही, काय सांगाल लक्षाबद्दल?
लक्षाला जवळ म्हणजे लक्ष हे माझ्या बैलाच्या पायऱ्यातूनच पळायला बैल आहे.
हा.
आम्ही 95 पासून बैल पळवतोय, 95 सालापासून आज तागायपर्यंत. तर ह्या बैलासारखा एक नंबरचा ह्या महाराष्ट्रात तर बैल अजून स्पीडचा अजून तरी जन्माला येतील, कारण अजून तरी नाही, हे माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. ह्या बैलाचं हां, पहिल्यापासून लहानपणापासून तो लहानपणापासून आदतमध्ये माझ्या बैलाच्या पायऱ्यातनं बैल पळालेला आहे.
तुम्ही त्याचा पळ पहिल्यापासून बघितला आहे ना आबा, काय सांगाल? आदतपासून आहे ना? हा.
वाघवाडी येथे, धुमाळवाडी येथे अड्डा चालता नाही, तिथं आदतमध्ये माझ्या बैलासंग पळालेला तो आदतचा बैल आहे.
हा.
आणि वाघवाडीचा खरेदी केलेला आहे संतोष खामकर वाघवाडी यांच्याकडे.
आपल्या कुठल्या बैलावर पळाला होता मोठं लक्ष?
ही माझ्याकडे एक पहिला बैल पळत होता, ते चण्या होता, पहिला लहानच होता चण्या.
हा.
त्यावेळी सर्वसाधारण 98-99 साल असेल, त्या साली तो पळायला होता.
हम्म. तुम्ही त्याला पहिल्यापासून बघितला, कसा बघत गेला, कसा घडत गेला किंवा काय सांगाल?
तो लहानपणी संतोष खामकर यांनी खूण विकत घेतलेला होता.
हम्म.
तो 2-3 अड्ड्यावर चांगल्या बैलासंग फॉर्ममध्ये पळायला लागला. भावांच्या निदर्शनात आल्यामुळे तिने तो खरेदी केला मुंबईवाल्यांनी ते दोघात मिळून, आणि तिथून तो बिंजोरचा बादशाह झाला मुंबईमध्ये.
हम्म. हम्म.
महाराष्ट्रामध्ये एक नंबर त्याला कोणी त्याची बिंजोर कोण धरत नव्हतं, एक नंबरचा बैल तो पळत होता महाराष्ट्रामध्ये.
त्याचा जो फरक होता तो बघायसारखा होता, माणसं म्हणायची आहे ना, काय सांगाल?
हा, फरक होता. तो नेहमी गट सेमी फायनल 100 200 100 200 पटांनी निम्म्यात गाड्या आहे तोपर्यंत सवाल पास करत होता.
हम्म. हम्म.
त्याला बैल पुरत नव्हती, तो कडेपर्यंत नेहमी हातातच ड्रायव्हरच्या राहायला.
हम्म.
त्या स्पीड
तुमच्या एखाद्या आठवणीतलं मैदान कुठलं तुम्ही सुरुवातीला पाहिलं होतं?
सुरुवातीला बैल ज्यावेळी तो एक नंबर फॉर्ममध्ये पळत त्यावेळेला आमच्या बैलाची मोठ्या चण्याची तिची गाडी पळाली, रेठरे कारखाना इथे एक नंबर गाडी पळाली.
हम्म.
भावनाच गाडी आणली स्वतः.
हम्म.
त्यावेळी विठ्ठलाबाई किल्ले मचंदगड हिने पायरा केला की ही दोन्ही भागातली आपली बैल एकत्र पळावीत आमची इच्छा आहे. मग तिने भावला बैल मागून लक्ष आणि चणे एकत्र पळून भावना गाडी आणली. त्यावेळेला 200 300 200 300 पट गट सेमी फायनल. मग ते ह्या बैलासारखं स्पीड कुठं अजून नाही.
आत्ता जर पळत असं लक्ष तर काय सांगाल आत्ताच्या चालू जे मैदान रोज पडते?
आता जर आता पळत असता ते कोणाला गावला नसता ना, ते स्पीडच होतं ना.
हम्म.
पहिले जे पळत होते ते आता स्पीड आहे, पण तिची ती ख्याती होती पळायची.
जोपर्यंत पळला तोपर्यंत नंबरातच पळला आहे ना आबा?
हा, एक नंबर पळाला नेहमी तो. बिनजोडला तो कधी हरला नाही. आणि जायचे तर मैदानमध्ये एक नंबर दोन नंबर गाय जोडीच्या बैलांना जर घोटाळा केला तरच तो हार पत्करत होता, नाहीतर तो कधी स्वतःहून हार काही हार पत्करलेला नाही.
आबा, भाऊंचं आणि लक्षाचं नातं नेमकं कसं आहे, काय सांगाल तुम्ही?
त्यांचं घरच्यासारखं नातं आहे, आई वडिलासारखं, आई वडील भाऊ भाऊ अशासारखं त्यांनी लेखाप्रमाणे, हा मुलाप्रमाणे त्यांनी बैल सांभाळायला आहे.
मुलासारखा जपला आहे ना?
लहानाचा मोठा त्यांच्याकडेच झालेला आहे बैल.
हम्म.
मुंबईवाल्याच बैल जर असला तर शेवटी मालक हक्क त्यांचाच होता, कारण त्यांनी लहानाच मोठा केलाय ना, सांभाळ केलाय त्यांनी, त्यामुळं त्यांचंच वर्चस्व जास्त आहे बैलासाठी भाऊंचं.
हम्म. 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 हम्म.
आणि ते स्वतः जातीनेशी डायव्हरकी करत होते पहिल्यापासून, जन्मतःच ते डायव्हरकी होते.
हम्म.
त्यांनी तानाजी आप्पाची बैल 2 वर्षे आणली, आमची बैल 2 वर्षे आणली, स्वतःची बैल एक 4 वर्षे आणली.
हम्म.
आता 1 वर्ष झाले ते नवरीत झाले, तर त्यांनी एक 10 वर्ष त्यावेळेला आमच्या काळात 95 ते 90 पर्यंत, 90च्या पुढं भाऊनं एक नंबर 10 वर्ष बैलगाडी क्षेत्रात एक नंबरचं नाव केलेलं आहे.
हम्म.
आणि त्यामुळं आणि ह्या लक्ष्या बैलामुळे त्यांचं एक नंबर महाराष्ट्रात जास्तच नाव झालेलं आहे.
हम्म.
ह्या बैलांचा गुण जास्त त्यांच्याकडे आहे. भाऊचं गुण बैलाकडे आहे आणि बैलाचं गुण भाऊकडे आहे.
याला हा इतिहास मिळाला, त्याच्याबद्दल काय बोलायला आबा?
ह्या वाळवा झाल्या इतिहास मिळालं म्हणजे आमचं वाळवा व सांगली जिल्ह्याचं नाव ह्या लक्षात महाराष्ट्रात जाहीर केलेलं आहे.
हम्म.
ही वाटेगाव डोंगर भागात या लक्ष्यामुळं इथं माणसं ठराविक नादवाली सगळे ठराविक शाळेत इकडे तिकडे तिथे येते.
हम्म.
म्हणजे ही जी कृपा आहे त्या बैलासारखा बैल होणे मला तर अजून काही काही वाटत नाही.
आणि आबा, सबंध महाराष्ट्र गोळा झाला एकाच जागेवर आहे ना, काय सांगाल त्याच्याबद्दल?
म्हणजे बैलाची ख्याती जास्त आहे. ह्या बैलासारखा बैल म्हणजे देवगुणी बैल आहे, हे बैल पळायला आहे, त्यामुळे सगळ्यांची माणसाची हात आहे ना, सगळे माणसांना वाटतं हे 100% बैल पळाल्यामुळे माणसं इथे गोळा होते.
बस.